Amaravati शहर पोलिसांच्या चौऱ्याहत्तर पदांसाठी पोलीस विभागातर्फे मैदानी चाचणी पूर्ण झाली आहे. तर यात उत्तीर्ण उमेदवारांची लेखी परीक्षा सात जुलै रोजी होणार आहे.
अमरावती शहर पोलिसांच्या चौऱ्याहत्तर पदांसाठी पोलीस विभागानं दोन हजार आठशे पासष्ट उमेदवारांची मैदानी चाचणी घेतली. यापैकी एक हजार चारशे एकतीस उमेदवार मैदानी चाचणीत उत्तीर्ण झाले. यातील नऊशे एकोणतीस उमेदवारांची लेखी परीक्षा विद्याभारती महाविद्यालयात सात जुलै रोजी घेतली जाणार आहे. अतिशय पारदर्शक पद्धतीनं ही प्रक्रिया राबवली जाणार असून अफवा आणि गैरप्रकारांना कुणीही बळी पडू नये असं आवाहन पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांनी केलं आहे. लेखी परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या उमेदवारांना लवकरच नियुक्तीपत्र देण्याचंही नियोजन पोलीस खात्यानं केलं असल्याची त्यांनी माहिती दिली.
एकशे एकोण नऊशे एकोणतीसमध्ये सातशे त्रेचाळीस पुरुष उमेदवार आहेत आणि एकशे शहाऐंशी महिला उमेदवार आहेत. अशा एवढ्या अ, सर्वांची अ, जे आता परीक्षा, लेखी परीक्षा सात अ, जुलै रोजी ठेवण्यात आलेली आहे. आम्ही सर्व उमेदवारांना महा I T जो वेबसाईट आहे, त्यांनी जिथे फॉर्म भरला, उमेदवारांना सुद्धा सूचना देण्यात आलेल्या आहेत त्या हॉल तिकीटमध्ये की आपलं ओरिजिनल जे आहे, अ, म्हणजे ओळखपत्र जे आहे, अ, आधार कार्ड किंवा तत्सम ओळखपत्र जे शासनाचे अ, वेगवेगळे असतात, आधार कार्ड आहे, पॅन कार्ड आहे किंवा ड्रायव्हिंग लायसन्स आहे, असे ओळखपत्र ते परीक्षेसाठी घेऊन येतील आणि कोणीही त्याचा डमी उमेदवार बसवण्याचा किंवा इम्पर्सोनेशन करण्याचा प्रयत्न करू. त्याच्यासोबतच भारतीय अ, सुरक्षा जी संहिता आहे, जी सी आर पी सी होती, तर ती आता त्याच्यामध्ये सेक्शन्स वाढ करण्यात आलेली आहे आणि प्रोसिजर सोपी करण्यात आली आहे. याच्यामध्ये डिजिटल एव्हिडन्स, आता जे आजच्या युगामध्ये आता लोकांच्या हातात मोबाईल झालेला आहे, तांत्रिक टेक्नॉलॉजीचा वापर होत आहे सर्वकडे, तर त्या सर्वाला कायद्यामध्ये अंतर्भूत करण्यात आलेला आहे, ज्याच्यामध्ये तुमचं जे काही फोरेन्सिक तपास आहे तो सुद्धा ग्राह्य धरण्यात येतो आहे. मोबाईलचा फोटोग्राफीचा एव्हिडन्स, त्याच्यासोबतच रेकॉर्डिंग असेल, डिजिटल रेकॉर्डिंग असेल आणि अ, सात वर्षाच्या वरील जे गंभीर गुन्हे होते त्याच्यामध्ये सुद्धा आता फोरेन्सिक लॅबचे अ, तज्ज्ञ घटनास्थळी भेट देऊन पुरावे गोळा करतील आणि ते सुद्धा पुरावे अ, ग्राह्य धरण्यासाठी सोपं होईल. म्हणजे गंभीर गुन्हे करणाऱ्या आरोपींना सुद्धा शिक्षा होईल आणि अ, तंत्रशुद्ध आणि ता तांत्रिक पद्धतीने तपास केल्यामुळे अ, कोणताही गुन्हेगार सुटणार नाही याची त्याच्यामध्ये दक्षता घेण्यात येईल, असं ह्या कायद्यामध्ये बदल करण्यात आलेला आहे.